श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपालबाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला लेखक क्रमांक एकोणसत्तर. तुमच्या तोंडावाटे काय बाहेर पडते? तंबी बसला आणि त्याने शून्याकडे पाहिले. त्याच्या सनातनी आई-वडिलांनी ह्या ताडी दुकानात राहणाऱ्या गुरुला पाहून काय प्रतिक्रिया दिली असती असा विचार त्याच्या मनात आला. त्याच्या लहानपणी त्याचे वडील त्याला विवेकानंदांचे साहित्य वाचवून दाखवत असत ते त्याला आठवले. त्या सुप्रसिद्ध महात्म्याने अनेक थोर सत्पुरुषांबद्दल, परमहंसांबद्दल लिहून ठेवले होते, जे त्यांना आवडेल तिथे राहत, आवडेल ते खात आणि वेड्यासारखे वागत. शून्य त्याच्या दिशेने वळून म्हणाले, आहा, तुझ्या मनात आलेला विचार मला समजला. शून्य इतका निर्मळ आहे की त्याच्यापासून काहीही लपून राहू शकत नाही. दाक्षिणात्य सनातनी ब्राह्मण हे शाकाहारी असतात, बंगाली ब्राह्मण मासे खातात आणि स्वामी विवेकानंद सर्व काही खात असत हे माहीत आहे का तुला? हा सगळा बाष्कळपणा आहे. हा स्वयंपाकघराचा धर्म. हे खाऊ नका, त्याला स्पर्श करू नका. तुमच्या तोंडावाटे काय बाहेर पडते हे तुमच्या तोंडामध्ये काय जाते ह्यापेक्षा अधिक महत्त्वाचे आहे. भाज्यांमध्येही जीव असतो. तुम्हाला काहीही मारून खायचे नाही. मी तर म्हणतो हा निव्वळ मूर्खपणा आहे. आणि जर तुला वाटत असेल की शाकाहार केल्यामुळे एखादी व्यक्ती दयाळू होत असेल तर हिटलर शाकाहारी होता बरं? तू स्वतः एक दयाळू व्यक्ती आहेस. तुला शाकाहारी व्हायचे तर जरूर हो, परंतु जे नाहीत त्यांच्याकडे बोटे दाखवून त्यांना नावे ठेवू नकोस. आता जा आणि काहीतरी खाऊन मग परत ये. श्री एम यांच्या शून्य या पुस्तकातून हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.